नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही दोन हजार पंचवीस वर्षासाठी कर्क, सिंह आणि कन्या राशीच्या वार्षिक राशी भविष्याबद्दल चर्चा करणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी दोन हजार पंचवीस वर्षाचे मुख्य ध्येय आत्मनिरीक्षण आणि भावनिकतेमध्ये वाढ करणारे असेल. शनीच्या नवव्या घरातील संक्रमण तुम्हाला तुमचा विश्वास आणि मूल्यांचे पुनर्मूल्यांकन करण्यासाठी प्रोत्साहित करेल. याच कालावधीमध्ये आत्मनिरीक्षण करा, जीवनाचा खोल अर्थ शोधण्याचा प्रयत्न केला प्रयत्न करावा. कारकीर्द आणि अर्थव्यवस्थेच्या बाबतीत वर्षाच्या सुरुवातीच्या काळात काही आव्हाने येऊ शकतात, परंतु गुरुचा प्रभाव नवीन संधी आणि यशाचे दरवाजे खुले करतील. त्याचप्रमाणे प्रेम आणि इतर काही संबंधांमध्ये शुक्राचा प्रभाव येऊ शकतो, त्यामुळे प्रेम जीवनात एक पोषक आणि गतिशील वातावरण निर्माण होईल. तुम्ही स्वतःला खोल आणि दीर्घकालीन प्रतिबद्धतेकडे आकर्षित करताना दिसून याल. त्यानंतर पुढची रास आहे सिंह. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी दोन हजार पंचवीस वर्षाचे मुख्य ध्येय रचनात्मकता आणि स्वतःची अभिव्यक्ती असेल. राहूच्या नवव्या घरात घरातील उपस्थिती अध्यात्म, उच्च शिक्षण आणि ज्ञानाच्या शोधावर प्रकाश टाकणारे असेल. तुम्ही स्वतःचा शोध अधिक विस्तृत दृष्टिकोनातून स्वीकारू शकता शकाल. या प्रवासामध्ये तुमची कारकीर्द आणि अर्थव्यवस्थेच्या बाबतीतही एक अनुकूल काळ आहे. तुमचे तुमचे नेतृत्वगुण चमकतील. तुम्ही स्वतःला नवीन जबाबदाऱ्या घेताना आढळू शकाल. त्याचप्रमाणे वर्षाच्या सुरुवातीला काही आव्हाने येऊ शकतात, परंतु वर्षाच्या पुढे जाताना त्यामध्ये सुधारणा देखील होईल. तुमचे चुंबकीय व्यक्तिमत्व नवीन चाहत्यांना आकर्षित करतील. चला तर मग जाणून घेऊया पुढची रास कन्या. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी दोन हजार पंचवीस वर्षाचे मुख्य ध्येय काम आणि आरोग्य आहे. शनीच्या सहाव्या घरातून संक्रमण कार्यनीती आणि धैर्याच्या महत्त्वावरती जोर देईल. तुम्हाला काही आरोग्याचे आव्हाने येऊ शकतात, परंतु तुमची लवचिकता त्यातून दूर करण्यास मदत करेल. संबंध आणि भागीदारीच्या बाबतीत या कालावधीत काही उलथापुलथ येऊ शकते. धैर्य आणि समजूतदारपणा यामधूनच विश्वास आणि सद्भावना निर्माण होईल. वैयक्तिक वाढीच्या बाबतीत वर्षाचा उत्तरार्ध खूप चांगला आहे. त्यानंतर तुम्ही नवीन कौशल्ये देखील विकसित करू शकतात.
मित्रांनो, ही दोन हजार पंचवीस वर्षासाठी कर्क, सिंह आणि कन्या राशींच्या वार्षिक राशी भविष्याचा एक संक्षिप्त व्याख्या आहे. या माहितीचा उपयोग करून तुमच्या आगामी वर्षाची योजना आखण्यास मदत होईल. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढेच. पुढील वेळी भेटूया. धन्यवाद.